जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, काही योजना ह्या करायच्या असतात, पण त्या मुद्दामहून टाळल्या जातात आणि ज्यांची गरज नाही त्या उकरून काढल्या जातात, असं आपल्या राज्यामध्ये चाललं आहे. आज राज्याची गरज काय आहे, राज्य कुठल्या स्थितीत आहे, याचा कसलाही विचार न करता कॅबिनेटमध्ये धडाधड निर्णय केले जातात आणि शेतकरी भूमिहीन केले जातात. याच विषयाला आज कसं एक नवीन निर्णय लागू झाला याचं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर <clears throat> आज सरकारची मंगळवारची कॅबिनेट आणि दर मंगळवारी कॅबिनेटमध्ये काही प्रस्तावांना मंजुरी दिल्या जाते, निर्णय घेतले जातात. त्यामध्ये राज्याचं हित, राज्याचा विकास आणि आपल्याला काय करणं आवश्यक आहे, येणारा पावसाळा, दळणवळणाची साधनं, अशा असंख्य गोष्टीवर विचार करून निर्णय घेतले जातात. त्याचवेळी आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज एक कॅबिनेट झाली आणि त्या कॅबिनेटमध्ये सिंधुदुर्ग ते नागपूर या शक्तिपीठाला मंजुरी देण्यात आली. खरं पाहिलं तर हा शक्तिपीठ जो महामार्ग आहे तो सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली, नांदेड ते वर्धा असा जाणारा शक्तिपीठ महामार्ग आहे. खरं पाहिलं तर पुणे ते मुंबई एक्सप्रेस हायवे याची गरज होती, पुणे ते नागपूर याची गरज होती, पण या शक्तिपीठ महामार्गाची गरज काय होती याचा जाब सरकार द्यायला तयार नाही. आणि या शक्तिपीठ महामार्गासाठी तब्बल 86,000 कोटी रुपये खर्च येणार आहे. अशा वेळी सरकारच्या तिजोरीमध्ये खणखणाट आहे. सरकारकडं शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी पैसा नाही आहे. जो मराठवाड्यातून जाणारा हा शक्तिपीठ आहे, या मराठवाड्यासाठी जलसिंचनासाठी सरकारकडे पैसा नाही आहे. हाच निधी जर जलसिंचनासाठी वळवला असता तर शेतकरी सुखावला असता. आणि या शक्तिपीठ महामार्गामुळं जवळजवळ 10 ते 15 हजार शेतकरी भूमिहीन होण्याच्या मार्गावर आहेत. तर आणि त्यांच्याकडून त्यांनी जर विरोध केला, आज सोलापूर कोल्हापूरला विरोध झाले, त्या शेतकऱ्यांना तात्काळ उचललं आणि पोलीस स्टेशनला नेऊन डांबलं. ही सरकारची दादागिरी. शेतकरी आज जमिनी द्यायला तयार नाहीत. एका एका कुटुंबातून 5-5, 4-4, 10-10 एकर जमीन जर शक्तिपीठाला गेली तर या शेतकऱ्यांना तुम्ही कितीही मोबदला दिला तर जमीन पुन्हा कुठे मिळणार आहे? पैसा कोणाकडे टिकणार आहे? कारण शेतकऱ्याचं मुख्य उपजीविका ही शेतीच आहे आणि आपल्या देशाला तुम्ही कृषीप्रधान म्हणवता तेव्हा या शेतकऱ्याचंच शक्तिपीठ तुम्ही का तयार करत नाही आहेत? शक्तिपीठ महामार्ग कशासाठी आणला आहे? शेतकऱ्यांचीच कर्जमाफी करा, शेतकऱ्यांना पाणी द्या, शेतकऱ्यांना वेळेवर वीज द्या आणि शेतकऱ्यांचंच शक्तिपीठ तयार करा. पण या सरकारला ही सुदबुद्धी सुचणार नाही. एरवी लाडक्या बहिणीचा निधी देण्यासाठी इतर खात्याचा निधी वळवण्यात येतो, कारण सरकारच्या तिजोरीत पैसा नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचं दिलेलं आश्वासन पाळण्यासाठी शेतकऱ्याकडे पैसा नाही आहे, त्यावर समिती बसू, विचार करू, अशी उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. आणि शक्तिपीठ महामार्गासाठी मात्र 86,000 कोटीचं बजेट हे आणणार कुठून? तर यामध्ये सरकारचे काही मनसुबे वेगळेच दिसतात, कारण यापूर्वीच्या कॉन्ट्रॅक्टरचे 84,000 लाख कोटी रुपये थकबाकी असताना तीच जर थकबाकी दिली तर ते कॉन्ट्रॅक्टदार पोटभर खातील, दुसरी कामे करतील. पण ती बाकी न देता नव्या शक्तिपीठ महामार्गासाठी 86,000 कोटीची तरतूद करणं, शेतकऱ्यांना भूमिहीन करणं आणि आपली मनमानी करणं हे काहीतरी आपल्या बगलबच्च्यांना घास देण्यासाठी, कॉन्ट्रॅक्टर काही खुश करण्यासाठी आणि निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही हे करून दाखवलं हे करण्यासाठी हा सरकारचा उचापात आहे. तेव्हा मित्र हो, हे असं बेकायदेशीर आलेलं सरकार असंच वागतं असं आता वाटायला लागलेलं आहे. एकतर हे मुळात सरकार निवडणुकीच्या निवडणुकीतून निवडून आलेलं नाही, याचे स्पष्ट आरोप विरोधी पक्षनेते राहुल गांधी असोत, ज्येष्ठ नेते शरद पवार असोत अथवा अन्य कुणीही असोत, सर्वांचे कपिल सिब्बलासारखे किंवा सेफॉलॉजिस्ट जे आहेत त्यांचंसुद्धा मत आहे की हे सरकार बेकायदेशीर आलं आहे. कारण 76 लाख मतदान वाढलेलं आहे. 5 वाजल्यानंतरचं आगाऊचं मतदान 2024 लोकसभा ते 2024 विधानसभा या काळामध्ये 41 लाख वाढलेलं मतदान, ह्या सगळ्या संशयाच्या सुया या सरकारवर आहेत. अशा वेळी असो जे असेल ते घोटाळे आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही. फक्त आपला मुख्य मुद्दा हाच आहे की शेतकऱ्याच्या जीवावर उठणारं सरकार अशी मनमानी का करते? आज आपले शेतकरी बांधव या शक्तिपीठात जमिनी गेल्यानंतर बेघर होणार आहेत, भूमिहीन होणार आहेत. त्यांनी कुठली उपजीविका करायची, कुठलं साधन करायचं आणि सरकार तरी वेळोवेळी आणि योग्य वेळी पैसा देणार आहे का? आणि त्या पैशावर जमिनी कुठे मिळणार आहेत? आज प्रत्येक शेतकरी अल्पभूधारक होत झालेला आहे आणि आहेत त्या जमिनी जर शक्तिपीठामध्ये यांनी बळजबरी हुसकावून घेतल्या तर शेतकऱ्यांचं जीणं हराम होणार आहे. तेव्हा असं हे निर्दयी सरकार खरंच सन्मानानं सर्वसामान्याचं शेतकऱ्यांचं सरकार आहे असं वाटत नाही, तर हे गुजराती दलालांचं सरकार आहे असं म्हणलं तर काही वाईट होणार नाही. मित्र हो, या सरकारनं तात्काळ यांच्याकडे रुपया नसताना आज 12 कोटीचं बिल अदा केले आणि या शक्तिपीठ महामार्गासाठी स्पेशल गतिशक्ती पोर्टल जे सरकारचं आहे ते कार्यान्वित केले. त्याच्याकडून वन विभागाची मंजुरी असेल, पर्यावरण खात्याची मंजुरी असेल, रेल्वे खात्याची मंजुरी असेल, अशा ज्या कामाला पहिल्या वर्षानुवर्ष मंजुरीला वेळ जायचा तर तो वेळ न दवडता तात्काळ एका पोर्टलवरून ह्या मंजुऱ्या घेता येणार आहेत. कारण मंजुऱ्या देणारे सरकारच यांचं आहे, देशातही हेच आहेत आणि राज्यातही हेच आहेत. त्यामुळे याला काही अडथळा येणार नाही आणि शेतकरी मात्र भूमिहीन झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आपणास हा व्हिडिओ ऐकून खरंच हे सरकार सामान्य शेतकऱ्याचं आहे का शेतकऱ्याच्या मुळावर उठलेलं आहे? शक्तिपीठाला महामार्ग असण्याची गरजच काय? पहिले महामार्ग नाहीत का? त्याचाच विकास करा. पहिले हायवे नाहीत का? त्याचाच विकास करा. हे सोडून विनाकारण भूसंपादन करून शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारे सरकार खरंच तुम्हाला काय वाटते? तुम्ही या व्हिडिओ ऐकल्यानंतर कमेंटद्वारे व्यक्त व्हा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त माणसांपर्यंत लाईक करून शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत जय जिजाऊ.